महिला व बालविकास मंत्रालय यासाठी दिलं असेल का 2100 रुपयाचं आश्वासन तर पूर्ण केलंच नाही, परंतु 1500चं सुद्धा नीट पूर्ण करत नाही, याकरता कदाचित दिलं असावं. म्हणजे कशा पद्धतीनं दिशाभूल आपण महिलांची करू शकतो हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
संजय राऊत म्हटले की पहलगाम हल्ल्यावरून
एक मिनिट, ते कंटिन्यू करा.
हां,
म्हणजे यामध्ये तीन मंत्रालय नापास झाले आहे, म्हणजे सामान्य प्रशासन मंत्रालय,
पास कोणते झाले?
दुसरा क्रमांक
त्यात एक शिंदेचं मंत्रालय आहे, नगर विकास, नापास झालेल्या आहेत.
नाही नाही क्रम अनुक्रमांक दुसऱ्या क्रमांकाचं कोणतं आहे?
सर.
एक मिनिट, एक मिनिट,
हां, बरं, तुम्ही मग चांगलं सांगितलं आता.
ते मला विसरलो.
ते लाईव्ह
ग्रेडिंग दिलेलं आहे वेगवेगळ्या विभागांना, तुम्ही कसं बघता याच्याकडे? तुम्ही एवढे वर्ष.
नाही नाही, ग्रेडिंगचं आता मी अनेक वर्ष राहिलो, विधानसभेत राहिलो, मंत्रिमंडळात राहिलो. ग्रेडिंग देण्याचे निकष काय हे तपासले पाहिजे. खरं म्हणजे सगळ्या विभागावर, सर्व आघाडीवर अपयशी ठरलेलं हे सरकार आहे. एक लक्षात घ्या की संजय निराधारचे जर तो त्याला डोल म्हणत असेल, पूर्वी आपण संजय निराधार योजना ती करण्यात आली आणि ज्याला काहीच आधार नाही त्याला तो दिला जातो. आता त्यांचे जर 4-4 महिने त्यांचे निधी गेला नसेल, त्यांच्याजवळ ते पैसे गेले नसतील, तर ते निराधार काय करत असतील? कारण जे राज्य अशा पद्धतीनं निराधाराची काळजी घेऊ शकत नाही ते राज्य सगळ्यात कुचकामी राज्य, ते सरकार कुचकामी सरकार आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. म्हणून कोणतीही आघाडीवर हे यशस्वी नाही, अपयशी अशा पद्धतीनं त्यांची वाटचाल चाललेली आहे. 100 दिवस अपयशी, 100 दिवस असंच उल्लेख याचा करावा लागेल.
संजय राऊत म्हटले की पहलगाम हल्ल्यावरून विरोधकांनी सरकारला पाठिंबा देण्यापेक्षा आधी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागायला पाहिजे, काँग्रेसवर निशाणा होता थेट.
नाही नाही, ठीक आहे, काँग्रेसनं जो निर्णय घेतलेला आहे विचारांती घेतलेला आहे. ज्यावेळेस देशाचा विषय येतो, देशाच्या संरक्षणाचा विषय येतो, नागरिकांच्या संरक्षणाचा विषय येतो, त्यावेळेस सरकारनं योग्य कार्यवाही करावी, त्या चांगल्या योग्य कारवाईच्या पाठीशी आम्ही राहू हे सांगितलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याची आवश्यकता नाही असं कदाचित त्यांना वाटलं असेल.
सर, दुसरा क्रमांक PWDला देण्यात आलेला आहे,
<laughs> नाही, संपूर्ण राज्यामध्ये एवढे गचके खातायत नागरिक, त्यामुळं त्या प्रत्येक गचक्याला त्या सरकारची आठवण येते आणि म्हणून कदाचित नंबर 2 त्यांना दिला असेल.
तिसरा कृषी विभागाला,
विमा योजना बंद केली ना, 1 रुपयात विमा योजना घोषणा केली, मतं घेतली लोकांची आणि ती योजना बंद केली, याच्याकरता कृषी विभागाला केलं असेल. शेतकऱ्याच्या विरोधात घेतलेले निर्णय.
चौथा परिवहन.
एसटीची अवस्था पहा, सगळ्या रस्त्यांनी एसट्या बंद पडलेल्या दिसत आहेत, खळखळाट झाला त्या एसट्यांचा, प्रवासी हवालदिल आहेत, एसटीला पगार नाहीत, तिथले पगार पूर्ण करू शकत नाही. माझ्या मते निकष त्यांनी चांगलेच लावलेत. म्हणजे फडणवीसांनी हे मंत्र्यांनी ओळखून घ्यायचंय की आपल्याला नंबर का दिलेत आणि त्याचा म्हणजे सगळ्यात अपयशी असा उलटा क्रम लावला काय असं वाटून जावं.
आणि नितेश राणेंना पाचवा.
हो, त्यांचं महान कार्य चाललेलं आहे राज्यामध्ये. भेद कसे निर्माण करता येतील समाजामध्ये, एकमेव कार्यक्रम तो करतो याच्याकरता असेल ते.
दोन्ही तुम्ही अनेक वर्ष कृषी मंत्री सुद्धा राहिलेला आहात, खरीप हंगाम जवळ आलेला आहे, तो शेतकरी अजूनही कर्जमाफीच्या संभ्रमात आहे की कर्जमाफी होईल का, त्यामुळे कर्ज फेडण्याची प्रक्रिया बंद आहे, नवीन कर्जाची केस कशी करायची हा प्रश्न आहे.
नाही, खरं म्हणजे तुम्ही निवडणुकीमध्ये आश्वासन देता आणि निवडणुकीचा जुमला म्हणता त्याला. हा शेतकरी इतका अडचणीतून जातोय, तुमचा सोयाबीनचा शेतकरी, कापसाचा शेतकरी, सगळीकडे अडचणी शेतकऱ्याकडे असताना आता पूर्णपणे फळबागांच्या शेतकरीसुद्धा आज अडचणीत आहे. भाजीपाला टोमॅटो फेकून द्यावा लागतोय, कांद्याचे भाव पडलेले आहेत, सगळा शेतकरी हवालदिल आहे आणि अशा वेळेस सरकारनं आधार देणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि सरकार ज्या वेळेस निवडणुकीमध्ये आश्वासन देतं आणि भरभरून मतं घेतं, ते फसवण्याची भावना, फसवलं आपल्याला, ही भावना शेतकऱ्यामध्ये निश्चितपणे झालेली आहे. अजून तरी त्यांचं कर्जमाफीचा निर्णय त्यांनी केला पाहिजे होता. तुम्ही हजारो कोटी रुपये इकडं तिकडं उधळताय आणि शेतकऱ्याकरता काहीच करण्याची तयारी तुमची नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे.